दिवाळीनिमित्त Amravati जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार प्रवीण पोटे आपल्या महत्त्वाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासोबत सकाळी 8 वाजता बडनेरा येथील निवारा केंद्रामध्ये दाखल झाले. त्यांनी चक्क निवारा केंद्रातील अपंग व वृद्ध लोकांचे पाय धुवून त्यांच्या अंगाला उटणे लावून अभ्यंग स्नान करून दिले. यावेळी प्रवीण पोटे यांना आपले अश्रू अनावर झाले होते. निवारा केंद्रातील लोक सुद्धा रडून रडून आपले दुःख मोकळे करताना दिसत होते. यावेळी त्यांनी 55 वृद्ध अपंग महिला यांना नवीन लुगडी, साडी, चोळी व म्हाताऱ्या पुरुषांना पैजामा शर्ट आणि निवारा केंद्रातील सर्व 80 व्यक्तींना पुरणपोळीचे जेवण दिले. या प्रसंगी महिला मोर्चाच्या सुरेखा लुंगारे, चेतन पवार, शिवराय कुलकर्णी, संध्या टिकले, जयंत डेहनकर व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी निवारा केंद्रातील व्यवस्थापिका ज्योती राठोड, काळजीवाहक रोहित घोंगडे, गजानन कांबे, सदानंद ठाकरे, विलास थोरात व निवारावासी बांधव उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.